तर कृषी राजांना आज मी सिंधुदुर्ग कोकण येथे अ, आंबा आणि नारळाची रोपं घेण्यासाठी खास आलेलो आहे. सौजन्य उगले फळबाग नर्सरी सिन्नर. तुम्ही बघू शकता ही आंब्याची नर्सरी, फार मोठी अशी नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं आहे इथे. आणि बघू शकता इकडे बघा, हा एक आयशर बारा टन लोडचा ट्रक आहे. आपण इथे खास बागा लागवडीसाठी ही रोपं इथे लोड करण्यासाठी मी स्वतः अ, आलेलो आहे. मोठा ट्रक आहे. आणि इकडे बघा ही रोपं इथे आपण हे सॉर्टिंग करून ठेवलेलं आहे आणि ते फक्त आता गाडीत लोड करायचे. ह्या रोपांची अ, वैशिष्ट्य मी तुम्हाला का मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अ, तर बघा इथे लोडिंग कसं चालतं. तिकडनं तिकडनं असं फिरून. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, अ, गाडी पूर्ण लोड होत आलेली आहे. ही एक गाडी आहे, अजून एक गाडी आपण लोड करणार आहे. आणि इथे काउंटिंग करून आपण प्रत्येक रोप खात्रीशीर आणि अ, निरोगी असल्याची खात्री करतो आणि मगच <clears throat> गाडीमध्ये भरत असतो. तर त्यासाठी अजून कुणाला फळबागा वगैरे लावायची असेल तर अ, माझ्याशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस सव्वीस शहात्तर चौदा. धन्यवाद.